मनोज जरांगी म्हणजे मराठा समाज नाही बाकी या समाजासाठी काम करणारी लोक भरपूर आहेत राधाकृष्ण विखे पाटील दोन्ही आरक्षणांबाबत सरकार विचार करत आहे मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे सरकार तोडगा काढेल आरक्षणाचे आंदोलन आता भरकटत चाललं आहे जरांगेंच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे असं नाही आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारी कार्यकर्ती आहोत म्हणून जरांगे म्हणजे मराठा समाज नाही बाकी या समाजासाठी काम करणारी लोक भरपूर आहेत आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली दरम्यान सुजय विखे पाटील यांनी ई व्ही एम मशीनवर संशय घेतलाय यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी खुलासा केलाय सुजय विखे हे उमेदवार होते कार्यकर्त्यांचा एवढा आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतर असे निकाल येत असतील तर त्या आग्रहास्तव ई व्ही एमचा त्यांनी निर्णय घेतला आहे असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय मनोज जरांगी मध्ये सरकार कुठे कचाट्यात सापडलेले आहे काय तर तोडगा का काय काढणार आहे सरकार आता प्रत्येक दोन्हीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या सर्व विचारविनिमय सुरू आहे ते सुरू आहे मला वाटतं लक्ष्मण हाकेंनी आता त्यांच्या उपोषणही स्थगित केलेलं आहे मग तर मला वाटतं मार्ग निघेल म्हणजे दोन्ही बाजूंना शेवटी मराठा आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे तितकंच महत्वाचं ओबीसीच्या मागण्याच होरपळून निघालेला आहे आरक्षणामध्ये पण आतापर्यंत एक एक समाजाला आता, समा आता ले ले, समा असे की मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे असं की मुळात आरक्षणाचे आंदोलन हे आता भरकडत चाललेले आहे त्याच गांभीर्य कमी झालेलं आहे आपल्या सरकारने आमच्या सरकारने दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा निर्णय झाला सभागृहात एकमुखी निर्णय झाला आज एकमुखी निर्णय झाल्याच्या नंतरही आज विरोधी पक्ष वेगळी भूमिका मांडतात बरं जागा वाटपाचं काय ठरलेलं आहे व्हायरल आहेत भाजपला एकशे पंचावन्न जागा साठ जागा शिवसेनेला आणि निर्णय वाजता श्रेष्ठी वाजता यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे सरंग आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे मागे म्हटलं होतं की मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही ना बाकी या समाजासाठी काम करणारे लोक का भरपूर आहेत आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आहे की नाही ईव्हीएम त्याच्याबद्दल कोण आक्षेप आहे तो तो उमेदवार होता त्यांनी मागच्या यावेळेस त्यांनी सांगितलं की कार्यकर्त्यांचा इतका आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतर जर असे निकालत असतील म्हणून त्या ते अग्रहासह त्यांनी तो निर्णय केलेला आहे अभिषेक